न्यायालयाच्या निर्णयानंतर साडेसहा हजार कुटुंब होणार बेघर डोंबिवलीतील एक नाही दोन नाही तर सुमारे साडेसहा हजार कुटुंब येत्या काही दिवसात बेघर होणार आहेत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे खोटे कागदपत्र सादर करत महारेराचे प्रमाणपत्र मिळवणाऱ्या पासष्ट इमारती कारवाईच्या फेऱ्यात सापडल्या आहेत मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर डोंबिवलीतील पासष्ट इमारती जमीनदोस्त होणार आहेत यातील डोंबिवली कोपर येथील साई गॅलेक्सी या इमारतीमधील रहिवाशांची याचिका उच्च न्यायालयाने फेटाळल्यानंतर या सर्व इमारतींमधील रहिवाशी हवालदिल झाले आहेत आपण बघितलंच असेल की मान्य न्यायालयाने याच्या अगोदरच जो निकाल दिलेला आहे त्या निकालामध्ये त्यांनी स्पष्ट केलं होतं की या इमारतीवर कारवाई करायची आहे आणि यांना पाडण्याचे आदेश दिलेले आहेत काही इमारतधारक जे आहेत ते पुन्हाच कोर्टाकडे गेले होते की त्यात ते काही त्यांना रिलीफ मिळतो का ही शक्यता तपासून पाहण्यासाठी परंतु काल झालेली सुनावणी आणि आज देखील कोर्टामध्ये सुनावणी आहे याच्यामध्ये कोर्टाने स्पष्ट केलेलं आहे की यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचा रिलीफ देता येणार नाही त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आता या इमारतींना रिक्त करून त्यांच्यावर सक्तीनं कारवाई केल्याशिवाय पर्याय नाही आहे तर त्यानुसार आता नग महानगरपालिका ही कारवाई हातात घेतलेलीच आहे त्याच्याबरोबर या ठिकाणी आता व्हॅकेट करण्यासाठी इमारत निष्कासित करण्याच्या अगोदर रहिवाशांना स्थलांतरित करण्यासाठीची कारवाई आमची पोलीस प्रशासनाच्या मदतीनं चालू आहे आणि जसे ज इमारती रिक्त केल्या जातील तसं त्यांना पाडण्याचं काम जे आहे ते पूर्ण करण्यात येईल या इमारती अनाधिकृत असल्यामुळे त्या रे रहिवाशांच्या पुनर्वसनाचा जो आहे असे शासनाचं धोरण नसल्यामुळे त्यांचं पुनर्वसन करण्याचं काही महापालिकेचं नियोजन नाही आहे नाईलाजाणं आम्हाला या इमारती खाली करून घ्याव्या लागणार आहे या ठिकाणी साधारणतः पंधराशे ते सोळाशे कुटुंब आहेत की ज्यांच्या रहिवासाचा हा प्रश्न मात्र या ठिकाणी निश्चितच उभा राहिलेला आहे आ, या प्रकरणी महापालिकेची जी फसवणूक झालेली आहे बनावट स्वाक्षऱ्या करणे बनावट कागदपत्र तयार करणे या आधारावर महापालिकेच्या टाउन प्लॅनिंग विभागानं या अगोदरच पोलीस स्टेशनला फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि पोलीस प्रशासन त्याचा तपास करीत आहे ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज डोंबिवली